काल रात्री भाजपकडनं जो काही मताला पैसे दिले जातात ते खूप मोठ्या प्रमाणात वाढलं. असं म्हणतात की 5000 पर्यंत तो रेट गेलाय. महेश लांडगे हे आमदार कमी आणि गुंड प्रवृत्तीचे नेते मोठे, अप्रत्यक्षपणे ते टीका देवेंद्र फडणवीस साहेबांवर करतात. देवेंद्र फडणवीस साहेब कोण आहेत?
Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
पिंपरी चिंचवडमध्ये आमदार रोहित पवार यांनी मतदान केंद्रावर भेटी द्यायला सुरुवात केलेली आहे. आपल्यासोबत रोहित पवार आहेत. दादा, काय सांगाल, पिंपरी चिंचवडमध्ये काही मतदार केंद्रावरती उशिरा EVM सुरू झालेले आहेत, काय वाटतं?
नाही, फक्त पिंपरी चिंचवडमध्ये झालंय असं नाही, पुण्यामध्ये झालं ना, बऱ्याच ठिकाणी ही घटना त्या ठिकाणी घडलेली आहे. त्याच्याच बरोबर आता मी ज्या बूथवर आहे त्या बूथवर आपण जर बघितलं तर जी क्रमवारी असेल ABCD हीच क्रमवारी उलटी केली होती आणि मग आमच्या उमेदवारांनी सांगितल्यानंतर त्या क्रमवारीमध्ये एका तासाली तिथं बदल केला. म्हणजे त्याच्यामध्ये पहिले जे मतदान झालं त्याच्यामध्ये कन्फ्युजन मोठ्या प्रमाणात हे उमेदवारांना झालं असेल असं आपल्याला वाटतं. अनेक जे मतदार आहेत त्या इथं आमच्या उमेदवारांना येऊन भेटतायत आणि म्हणतायत की अरे आमचं कुठे मतदान हेच आम्हाला आता कळेना. आता हे सामान्य लोकांची परिस्थिती बघा आजची कशी आहे. आणि ह्याचंच एक उदाहरण द्यायचं झालं तर नवी मुंबईमध्ये जे गणेश नाईक आहेत, जे मोठे नेते आहेत, अनेक वेळा आमदार राहिलेले आहेत, त्यांचंच मतदान त्यांच्या हक्काच्या बूथवर आज त्यांना तिथं सापडेना. त्यांचे 3 जे घरचे लोक आहेत त्यांचं मतदार सुद्धा विभागून गेलेलं आहे. मग नेत्याचीच अशी परिस्थिती असेल तर मग सामान्य लोकांची काय? कन्फ्युजन खूप मोठ्या प्रमाणात आहे. त्याच्याच बरोबर आपण जर बघितलं की तिथे लोकांना चेहरे आणि आडनाव बघून मतदान हे विभागलं गेलं आहे. समजा हक्काने बीजेपीच्या विरोधात मतदान करणारा जो मतदार आहे त्याला लांब लांब टाकण्यात आलेलं आहे, हे कुठेतरी त्या ठिकाणी जाणवतं आणि ही परिस्थिती सगळीकडेच आहे. आता पिंपरी चिंचवडमध्ये बरेच बूथ हे संवेदनशील जाहीर करा असं मागणी होती, जाहीरही झाले पण काही ठिकाणी झाले नाहीत. आणि त्याच्यात दिसतं असं की भाजपचा एखादा कार्यकर्ता त्या स्लिपा असतो त्या स्लिपा 100 मीटर मध्ये सुद्धा वाटतोय. तर मग हे जे काय चाललंय हे कुठेतरी लोकशाहीच्या विरोधात आहे असं आमचं मत आहे. आणि सगळं बघितलं तर वातावरण हे आमच्या बाजूला आहे. आणि जेव्हा या शहरामध्ये पिंपरी चिंचवडमध्ये सत्ता दोन नेत्यांमध्ये, भाजपच्या नेत्यांमध्ये ही विभागली गेली होती आणि ते सत्ताधारी हे पैशाच्या अनुषंगाने या महानगरपालिकेवर मोठ्या प्रमाणात अवलंबून होते. काल रात्री भाजपकडनं जो काही मताला पैसे दिले जातात ते खूप मोठ्या प्रमाणात वाढलं. असं म्हणतात की 5000 पर्यंत तो रेट गेलाय. रेट जेव्हा वाढतो तेव्हा वाढतो जेव्हा नेत्यांना असं समजतं भाजपच्या की आता आपल्या हातातून सगळे हे इलेक्शन गेलेलं आहे, ज्याच्यातून आपल्याला पैसा मिळतो तेच माध्यम म्हणजे महानगरपालिका आपल्या हातातून जाते, त्यामुळे जमिनी विका पण पैसे खर्च करा अशी परिस्थिती. त्याच्यावरूनच आता आम्हाला कळलेलं आहे की महापौर हा राष्ट्रवादीचाच होणार आणि उमेदवार सुद्धा मोठ्या संख्येने हे राष्ट्रवादीचे उमेदवार निवडून आलेले दिसतील.
ज्यांचा तुम्ही गरुडा म्हणून उल्लेख केला होता ते भोसरीचे आमदार महेश लांडगे यांनी पवारांनी जर राजकारण केलं नसतं तर आज अशा पद्धतीने 15 पेक्षा जास्त अधिक सभा घेण्याची आणि पवार कुटुंबाला या ठिकाणी येण्याची गरज पडली नसती, अशी टीका केलेली आहे.
अप्रत्यक्षपणे ते टीका देवेंद्र फडणवीस साहेबांवर करतात. देवेंद्र फडणवीस साहेब कोण आहेत? राज्याचे मुख्यमंत्री आहेत. राज्याचे मुख्यमंत्री हे महानगरपालिका, नगर परिषद, नगरपंचायत या सगळ्या इलेक्शनमध्ये प्रचार जर करत असतील आणि मग इथं महेश लांडगे म्हणतात मोठा नेता असा प्रचार करत नसतो जसा अजितदादांनी केला, मग कुठेतरी देवेंद्र फडणवीस साहेबांवर सुद्धा कुठं ना कुठं तरी ते आक्षेप घेत आहेत की अशा पद्धतीने नेत्यांनी या छोट्या इलेक्शनमध्ये लक्ष दिलं गेलं नाही पाहिजे. एक महेश लांडगेंनी समजून घेतलं पाहिजे की इथे असणारे आमचे कार्यकर्ते, पदाधिकारी आहेत, त्यांचं ते इलेक्शन आहे. जर त्यांनी नेत्याला सांगितलं यावंच लागतंय तर आमचा नेता कार्यकर्त्यांचा ऐकणारा नेता आहे, उमेदवाराचा ऐकणारा नेता आहे, तर त्यांची किती छोटी सभा असो नाही तर मोठी असो, कार्यकर्ता म्हणतोय ना तर यावं लागतंय. आमच्या पार्टीमध्ये नाहीतर घड्याळ नाहीतर तुतारी या दोन्ही पक्षामध्ये आपण जर बघितलं तर लोकशाहीला महत्व दिलं जातं, कार्यकर्त्याला महत्व दिलं जातं. आमदारकीला एवढं फिरणार नाही पण कार्यकर्त्याच्या इलेक्शनला आम्ही फिरू, ही भूमिका अजितदादांची आणि पवार साहेबांची असते. तीच भूमिका आता आपल्या सर्वांना त्या ठिकाणी दिसून येते.
नाही, परंतु लांडगे यांनी वारंवार तुम्हाला आव्हान दिलेलं आहे.
आम्ही लांडगेंचं आव्हान म्हणजे गृहीतच धरत नाही, ही महत्वाची गोष्ट आहे. पण शेवटी कसं आहे की कुठे ना कुठेतरी त्यांना ते बोलावं लागतं, त्यामुळे अजितदादांवर बोलल्यानंतर बातम्या होतात, त्या अनुषंगाने ते बोलत गेले.
नाही, परंतु त्यांचा बोलवता धनी कोण आहे?
आता भाजपमध्ये बोलवते धनी जर आपण बघितलं तर भाजपचे नेते असतात, कुठेतरी पाठबळ नेत्याचं त्यांना त्या ठिकाणी असेल तर ते बोलत राहतात. आणि दुसरा विषय महेश लांडगेंचा कसा आहे की महेश लांडगे पैशाने खूप ताकदवान झालेले आहेत, भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणात केलेला आहे, अवतीभोवती त्यांच्याकडे ते गुंड प्रवृत्तीचे लोक मोठ्या प्रमाणात आहे आणि गुंड प्रवृत्तीचे लोक मोठ्या प्रमाणात असल्यानंतर ते त्याच पद्धतीने वागण्याचा प्रयत्न तिथं करतात. त्यांची भाषणं जर आपण बघितली तर हे PCMCच्या लोकांना न पटणारी भाषणं होते, आरे तुरे होते, महिलांचा अपमान करणारे होते. त्या सगळ्या गोष्टी आपण बघितल्यानंतर कुठं ना कुठेतरी महेश लांडगे हे आमदार कमी आणि गुंड प्रवृत्तीचे नेते मोठे असं कुठेतरी त्या ठिकाणी वाटत होतं. आणि त्याने आव्हान जे जे काय केलेलं आहे, ज्या भाषेत केलेलं आहे, त्याच्यामुळे त्यांचे मतदान हे मोठ्या प्रमाणात कमी झालंय हे त्यांना आज नाही उद्या कळेल.
या ठिकाणचे जे आमदार आहेत शंकर जगताप यांनी 125 पारचा नारा दिला होता, परंतु आता आम्ही ज्यावेळेस प्रश्न विचारला त्यावेळेस केवळ म्हणतात की उद्या कळेल आणि महापौर आमचाच असेल.
मग कुठे तेच तुम्हाला सांगतोय की आता ह्या दोन्ही भाजपच्या स्थानिक नेत्यांना कळलेलं की आता इलेक्शन आपल्या हातातून गेलेलं आहे, आपले महापौर पण होण्याची परिस्थिती त्या ठिकाणी नाही, उमेदवार सुद्धा मोठ्या प्रमाणात त्यांचे निवडून येणार नाही. या अनुषंगाने 125च्या पुढे म्हणजे तुम्ही तर काही प्रमाणात 10 दिवसापूर्वी त्यांच्या नेत्यांना ते सुद्धा रात्रीच्या वेळेस जर विचारलं असतं, त्यांच्या तंद्रीत त्यांनी सांगितलं असतं 128 आपले उमेदवार आहेत, तर ते काय बोलले असते, आमचे 140 निवडून आले असते. त्यावेळी वेगळ्याच स्टाईलमध्ये नाही तर हवेत होते, आता जमिनीवर आलेले आहेत. काल ज्या पद्धतीने पैसा त्यांनी वाटलेला आहे, जो काही पैसा त्यांनी ओतू घातलेला आहे, याच्यावरून कळले की आता भाजप घाबरलेला आहे आणि विजय हा नक्कीच राष्ट्रवादीचा होईल असं आम्हाला वाटतं.
खरं तर रोहित पवार होते, आमचा विजय नक्की आहे आणि राष्ट्रवादी ही विजय होईल आणि भाजपचा आम्ही पराभव करू असं स्पष्ट मत आमदार रोहित पवार यांनी व्यक्त केलेलं आहे. कृष्णा पांचाळ, Mumbai Tak, पिंपरी चिंचवड, पुणे.